Maharashtra Kesari दोन हजार पंचवीस इतिहासात घडलं नाही ते या कुस्तीत घडलं. स्टेजवर मंत्र्यांची उपस्थिती, पोलिसांचा फौजफाटा आणि शिवराज राक्षेने पंचाला मारलेली लात. महेंद्र गायकवाडने पंचाला केलेली शिवीगाळ, पोलिसांकडून झालेला लाठीचार्ज आणि परिणाम स्वरूप शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांना कुस्तीतून तीन वर्ष केलेलं निलंबन. बरंच काही कालच्या कुस्तीत घडलंय, डिटेलमध्ये समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि Sikandar Shaikh वेळी केलं तेच काका पवार यांना आता भोगावं लागलं असं नेटकरी का म्हणतायत ते सुद्धा समजून घेऊयात. नेमकं घडलंय का? मागच्या वर्षी झालेल्या महेंद्र गायकवाड आणि सिकंदर शेखच्या कुस्तीत सिकंदर शेखवर अन्याय झाला असं सुरू म्हटला. हारकर भी जीतने वाले को सिकंदर कहते अशा चर्चा होत होत्या. सिकंदर शेखने उपांत्य सामन्यात माजी महाराष्ट्र केसरी बाला रफिकला चितपट करून माती विभागातून फायनलमध्ये प्रवेश केला. पुढील सामना हा महेंद्र गायकवाड विरुद्ध Sikandar Shaikh असा झाला. व्हिडिओमध्ये महेंद्र गायकवाडनं सिकंदर विरोधात जो डाव टाकलाय त्याला कुस्तीच्या आखाड्यात बाहेरील टांग डाव असं म्हटलं जातं. डाव टाकला तो महेंद्र गायकवाडनं आणि बचावात्मक पावित्र्यात होता तो म्हणजे Sikandar Shaikh. बाहेरील टांग डावाने महेंद्र गायकवाडला चार गुण मिळवून दिले. मात्र काहींच्या मते जर या डावात बचावात्मक पैलवान म्हणजे सिकंदर शेखच्या खांद्याची रेषा मातीशी नव्वद अंशांपेक्षा कमीच्या कोनमध्ये असेल तेव्हा डेंजर पोझिशन मानली जाते. चौदा जानेवारी दोन हजार तेवीस ला झालेला हा सामना विजेत्या पैलवानापेक्षा हरलेल्या पैलवानांची चर्चा जास्त झाली होती. यावर अनुभवी प्रशिक्षक आणि अर्जुन पुरस्कार विजेते काका पवार तेव्हा काय म्हटले होते ते पहा.
आता कोणी करतो एक बार हरल्याच्या नंतर माणसाला कधी जो जिंकता होईल सिकंदर राहतो.
नाही, नागरिक डॉपिंग डॉपिंग
पण नागरिक दोन्हीही पैलवान चांगले होते, दोन्ही पैलवानाला नाव ठेवण्याची गरज नाही. तोही चांगला पैलवान आहे. भारता आपल्या महाराष्ट्राचा पैलवान एक भारत देशामध्ये पंजाबमध्ये जाऊन हरियाणाला सगळ्याला त्यांनी मातीवरला पैलवान आहे आणि त्यांनी मैदानामध्ये खूप चांगल्या कुस्त्या केल्या, सगळ्याला पाळलेलं आहे. पण जे आपल्याला टांग मारली जाते ना बाहेरची, आता आपणाला कळत नाही, आपणाला काय वाटतं की आपण का दिलं त्याला, त्याचे अक्षय नाही. जी ऑलिम्पिकमध्ये जी स्पर्धा चालते त्याच पद्धतीनं जायचं झालं तुम्हाला तर ती स्पर्धा चाललीच पाहिजे. त्यांनी टांग मारली, मग टांग मारल्याच्या नंतर खाली पडणारच आहे ना, लगेच उठून उभा राहिला.
तर पराभव पचवता आला पाहिजे, हरल्यावर कुणीही असंच बोलतं असं काका पवारांचं Sikandar Shaikh वेळी मत होतं. तेच काका पवार काल झालेल्या कुस्तीत शिवराज राक्षेवर कसा अन्याय झाला हे सांगत होते, पंचांचा निर्णय कसा चुकीचा आहे हे सांगत होते. तर शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ अशी कुस्ती झाली, ज्या शेवटी शिवराज राक्षेची पाठ टेकली नाही, म्हणजे राक्षेच्या पंचांच्या मते दोन्ही शोल्डर टेकलेले नसताना पृथ्वीराज मोहोळला विजेता केलं. ऑब्जेक्शन घेतलेलं असताना पंचांनी निर्णय दिला असं सांगत शिवराज राक्षे आणि पंच भिडले.
व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे खरंच शिवराज राक्षेची पाठ टेकलेली नव्हती, मात्र ऑब्जेक्शन घेतलेला असताना निर्णय कसा झाला हा प्रश्न होता. आपल्यावर अन्याय झालाय या भावनेतून शिवराज राक्षे आणि पंच यांच्यात बाचाबाची सुरू झाली. बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. शिवराज राक्षेने पंचांची कॉलर पकडली आणि पंचाच्या छातीवरती लात मारली. राग अनावर झाल्यानं शिवराज राक्षे कंट्रोलमध्ये येईना. शेवटी नगर जिल्ह्याचे एस पी राकेश ओला यांनी राक्षेला सज्जड दम भरला. त्यावेळी राक्षे हात जोडून आपला मुद्दा एस पी समोर मांडत असताना दिसतंय. नंतर शिवराज राक्षे स्टेजवर गेला. आमदार संग्राम जगताप आणि मंत्री मुरलीधर मोहोळ यांना निर्णय चुकीचा दिलाय हे सांगत होता. पुढे जाऊन पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यात फायनल सुरू झाली. तेथेही मल्ल महेंद्र गायकवाडचा कॉस्ट्यूम फाटला. ब्रेक घेऊन महेंद्रने कॉस्ट्यूम बदलला आणि पुन्हा सामना सुरू झाला. त्यात महेंद्रने मोहोळला दिलेल्या गुणांवरून आक्षेप नोंदवला आणि कुस्ती सोडून बाहेर निघाला. त्यात महेंद्र गायकवाडने पंचला शिवीगाळ केली आणि एकशे पाच पंच शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांनी केलेल्या कृत्याच्या विरोधात त्यांनी तिथेच मैदानावर ठिय्या सुरू केलं. ठिय्या आंदोलनात तिकडे महेंद्र गायकवाडच्या समर्थकांनी खुर्च्यांची तोडफोड सुरू केली, तर जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. शेवटी कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांनी महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे यांना तीन वर्षांसाठी निलंबित केल्याची माहिती समोर आली आहे. अशा तणावपूर्ण परिस्थितीमध्ये पृथ्वीराज मोहोळ सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी बनला. पण जे काही असेल ते सांगा, आता कुस्तीमध्ये सुद्धा राजकारण शिरलंय असं लोक म्हणायला सुरुवात झालेली आहे. हा सगळा तमाशा अजित पवार, मंत्री मुरलीधर मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटील, संग्राम जगताप असे अनेक आमदारांची रांग असताना हे सगळं घडलंय आणि ते घडत असताना पृथ्वीराज मोहोळ बाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवून निर्णय दिला गेलाय असे आरोप झाले. पण सगळ्यात महत्त्वाचं, शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांची जी कुस्ती झाली ती ऑन रेकॉर्ड आहे, व्हिडिओमध्ये आहे. या व्हिडिओला बारीक जर बघितलं तर पंच सांगतात त्या पद्धतीने दोन्ही खांदे टेकले नाहीत तोपर्यंत शिवराज राक्षे याला पराभूत असं मानता येत नव्हतं, मात्र त्याआधीच निर्णय झाला असं म्हटलं जातंय. या व्हिडिओला पाहून तुम्हाला काय वाटतंय? खरंच शिवराज राक्षेवर अन्याय झाला का, किंवा पंच म्हणतात तेच बरोबर आहे का, की शिवराज राक्षेलाच पराभव पचवता आला नाही? या सगळ्या घडामोडींवर तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.